आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, माघ महिन्यातली जी पौर्णिमा आहे तिला खूप जास्त महत्त्व आहे. या माघ पौर्णिमेलाच नव्याची पौर्णिमा असं देखील म्हणतात. आणि ही माघ पौर्णिमा जी आहे ती मंगळवारी म्हणजेच आज संध्याकाळी 7 वाजता सुरू होत आहे आणि उद्या बुधवारी 7:30 वाजेपर्यंत माघ पौर्णिमा म्हणजेच नव्याची पौर्णिमा असणार आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तो आपल्याला उद्या करायचा आहे बुधवारी. कारण का तर उद्या उगवती पौर्णिमा आहे. उगवती पौर्णिमा म्हणजे काय, तर सूर्याने पाहिलेली जी पौर्णिमा आहे, सूर्याने पाहिलेली जी तिथी असते ती ग्राह्य समजली जाते. त्यामुळे बघा, उद्या बुधवारी संपूर्ण दिवसभर ही नव्याची पौर्णिमा असणार आहे. उद्या संध्याकाळी 7:30 पर्यंत असणार आहे आणि सूर्याने पाहिलेली पौर्णिमा जी आहे ती उद्या आहे. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तो उद्या करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता करण्यासाठीचा हा उपाय आहे. आपल्या मुलांना भविष्यामध्ये चांगलं यश मिळावं, त्याचबरोबर आपल्या मुलांची दिवसेंदिवस प्रगती होत जावी, आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्यांना सगळ्या क्षेत्रामध्ये यश मिळावं, त्याचबरोबर आपल्या मुलांचं आरोग्य चांगलं राहावं, आपल्या मुलांना दीर्घायुष्य राहावं, यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. बघा, प्रत्येक आई वडील आपल्या मुलांसाठी अतोनात कष्ट करत असतात, मेहनत करत असतात, स्वतः उपाशी राहून ते आपल्या मुलांसाठी सगळं काही करत असतात. आपल्या मुलांना कुठल्याही गोष्टीमध्ये काही कमी पडू नये असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं आणि त्या मुलांसाठीच प्रत्येक आई वडील हे खूप जास्त कष्ट करत असतात आणि आपल्या मुलाने नेहमी प्रगती करत राहावं, आपल्या मुलाने सगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमवावं अशी प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. बऱ्याच वेळेला काय होतं, मुलं चांगला अभ्यास करत असतात, त्यांची प्रगती ही खूप चांगली चालू असते, सगळ्यांशी ती छान वागत असतात, पण त्यांना काहीतरी नजरदोष होतात. आता नजरदोष कसे होतात, समजा तुमचं मूल अभ्यासामध्ये चांगलं आहे, कोणाच्या तरी बोलण्यातून येतं की तुमचा मुलगा किंवा मुलगी खरंच अभ्यासात हुशार आहे, काहीही कष्ट न करता मुलं तुमची अतिशय छान यश मिळवत आहे. बघा, असं बोलण्याने देखील नजरदोष हा होऊ शकतो. किंवा बऱ्याच वेळेला काहीतरी उतारे वगैरे रस्त्यावर टाकलेले असतात आणि खेळता खेळता मुलं तिथे जातात, त्यामुळे त्यांना त्याचा वाईट परिणाम मुलांवरती होतो. मग मुलं चिडचिड करतात किंवा आजारपण येतात, मुलं आजारी पडतात किंवा बऱ्याच वेळेला मुलं व्यसनाधीन होतात. तर बघा, अशा वेळेला आपल्याला मार्ग सापडत नाही की काय करावं. तर बघा, आता उद्याची जी नव्याची पौर्णिमा म्हणजेच माघ पौर्णिमा आहे, त्या पौर्णिमेला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आणि बघा, आपल्या मुलाच्या आयुष्यात सगळं व्यवस्थित चालू आहे, चांगली तो प्रगती करतोय, अभ्यास करतोय, चांगल्या नोकरीला आहे, तरी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. कारण कुठल्याही प्रकारचा नजरदोष आपल्या मुलाला मुलीला भविष्यात होऊ नये. आपल्या मुलाची मुलीची दिवसेंदिवस आहे त्या दिवसापेक्षा जास्त प्रगती होत जावी, यासाठी बघा आपल्या मुलांसाठी मुलीसाठी प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. तो कसा उपाय करायचा आहे तो मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, उद्या माघ पौर्णिमा आहे म्हणजेच नव्याची पौर्णिमा आहे. तर कुठल्या 2-3 गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, सुखसमृद्धीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, हे पण मी सांगणार आहे. या 2-3 गोष्टी तुम्ही आवर्जून करा, त्या तुम्ही चुकवू नका, कारण ही अत्यंत महत्त्वाची अशी पौर्णिमा आहे. बघा, कळत नकळत आपल्या हातून अनेक पापे होत असतात आणि ती दूर करण्यासाठी काही उपाय जर आपण पौर्णिमेला केले तर त्याचा नक्कीच आपल्या जीवनामध्ये आपल्याला चांगला फायदा होतो. तर उद्या नव्याची पौर्णिमा आहे, त्यामुळे उद्या आवर्जून तुम्ही कणकेचे दिवे करायचे आहेत. 5 कणकेचे दिवे तुम्ही करायचे आहेत आणि ते आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. कणकेचे दिवे बनवताना त्यामध्ये मीठ न टाकता फक्त चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असे हे दिवे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. हे 5 दिवे बनवल्यानंतर आपल्याला चंद्राचं औक्षण या 5 दिव्यांनी करायचं आहे. त्या दिव्यांना हळद कुंकू लावायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे औक्षण करून घ्यायचं आहे. तुळशीचं औक्षण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये हे दिवे आपल्याला ठेवायचे आहेत. त्याचबरोबर उद्या नव्याच्या पौर्णिमे दिवशी म्हणजेच माघ पौर्णिमे दिवशी आपल्याला पुरण घालून कानोले करायचे आहेत किंवा मग पुरणाचे दिंड तुम्ही करू शकता किंवा पुरणाची पोळी तुम्ही करायची आहे. या दिवशी पुरणाचा स्वयंपाक करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे बघा, पुरणाचा नैवेद्य किंवा पुरणपोळी, पुरण घालून केलेले दिंड किंवा कानोले यांचा नैवेद्य तुम्हाला देवांना दाखवायचा आहे आणि नंतर तुम्ही हा नैवेद्य प्रसाद म्हणून घरातल्या सदस्यांना देऊ शकता. आता बघा, या दिवशी स्नान आणि दानाचं खूप महत्त्व असतं. त्यामुळे एखाद्या पवित्र ठिकाणी जाऊन एखाद्या नदीमध्ये स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे.
पण प्रत्येकालाच पवित्र ठिकाणी जाऊन नदीमध्ये स्नान करणे शक्य नाही. त्यामुळे अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही उद्या चिमूटभर हळद, त्याचबरोबर थोडंसं दही आणि गोमूत्र हे टाकून आंघोळ करा. बघा, यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं आणि पौर्णिमेच्या दिवशी अशा वस्तू जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान केली तर बघा याचे अनेक लाभ आपल्याला होतात. त्याचबरोबर गुरुग्रह जो आहे आपला तो मजबूत होतो आणि ज्या काही आर्थिक आपल्याला समस्या आहेत त्या देखील दूर होतात. जे नजर दोष असतात ते देखील दूर. आता बघूया मुलांसाठी आपल्या आईने कुठला उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. इथे आपल्याला मातीची पणती वापरायची नाही, तर उद्याच तुम्हाला कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये मीठ न टाकता हा दिवा तुम्ही बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकायची आहे. तर असा हा कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला 2 मुटके देखील बनवायचे आहेत. त्याच कणकेच्या म्हणजे जो दिवा आपण बनवणार आहोत कणकेपासून त्याच कणकेचे 2 मुटके फक्त बनवून घ्या तुम्ही. दिवा हा मध्यम आकाराचा असावा, अगदी छोटा पण करू नका आणि खूप जास्त मोठा पण नको. तर मध्यम आकाराचा दिवा आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तर बघा, असा हा दिवा करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला जोड वात टाकायची आहे, म्हणजे 2 वातींची मिळून एक वात बनवायची आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला ती टाकायची आहे. आता मुलांना तुम्ही पाटावरती बसवा किंवा खाली आसन द्या बसायला, फक्त जमिनीवरती असं त्यांना बसवू नका, कारण जेव्हा आपण फक्त जमिनीवर बसवतो मुलांना तेव्हा तो उपाय धरणीला मिळतो, त्या उपायाचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे बसायला आसन द्या किंवा पाट द्या. मुलांचं तोंड पूर्वेला येईल अशा पद्धतीने त्यांना तुम्ही बसवा. आता जो दिवा आपण केलेला आहे त्याने औक्षण करून घ्यायचं आहे तुम्हाला मुलांचं. आधी त्यांना हळद कुंकू लावा किंवा मग नाम ओढा. मुली असतील तर हळद कुंकू लावा, मुलगा असेल तर नाम ओढा. अक्षता त्यांच्या डोक्यावर टाकायच्या आहेत. काहीतरी गोड पदार्थ त्यांना खाऊ घालायचा आहे. आता औक्षण झाल्यानंतर काय करायचं, मुलाच्या शेजारी उजव्या किंवा डाव्या हाताला तो दिवा ठेवायचा. दिवा ठेवताना एक प्लेट घ्या तुम्ही, डिश घ्या, त्यावरती तांदूळ ठेवा, हळद कुंकू आणि तो दिवा त्यावरती ठेवा तांदळावर. तो दिवा प्रज्वलितच असला पाहिजे याची काळजी घ्या. आता आपल्या हातामध्ये 5 काळे मिरे घ्यायचे आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे.
आणि उजव्या हातामध्ये आपल्याला हे घ्यायचं आहे आणि मुलांच्या डोक्यावरून आपल्याला ते 3 वेळा फिरवायचं आहे. म्हणजे क्लॉकवाईज डायरेक्शननी, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तुम्हाला अशा प्रकारे 3 वेळा काळे मिरे आणि पिवळी मोहरी जी घेतलेली आहे ती फिरवायची आहे. आणि फिरवून झाल्यानंतर शेजारी जो दिवा आपण कणकेचा ठेवलेला औक्षण करून त्यामध्ये ते दोन्हीही साहित्य तुम्हाला टाकायचं आहे. आता या ठिकाणी बघा, जर तुम्हाला पिवळी मोहरी नाहीच मिळाली तर तुम्ही फक्त काळे मिरे देखील वापरू शकता किंवा मग तुम्ही काळ्या मिऱ्यांबरोबर काळी मोहरी पण वापरू शकता. आता हे दिव्यामध्ये टाकल्यानंतर जे मुटके आपण केलेले तर ते मुलांवरून आपल्याला अँटी क्लॉकवाईज डायरेक्शननी फिरवायचे आहेत. म्हणजे 2 मुटके 2 हातामध्ये तुमच्या पकडायचे आहेत आणि मुलांवरून ते तुम्हाला 3 वेळा उतरवायचे आहेत. म्हणजे घड्याळाचा काटा जो फिरतो तर त्याच्या उलट दिशेने तुम्हाला ते फिरवायचे आहेत आणि ते मुटके तुमच्या घराच्या बाहेर तुम्हाला दोन्ही दिशेंना फेकून द्यायचे आहेत. आणि तो जो दिवा आपण प्रज्वलित केलेला तर तो तुमच्या मुख्य दारापाशी तुम्ही ठेवू शकता किंवा मुख्य दारापाशी ठेवणं शक्य नसेल तर घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवू शकता किंवा हॉलमध्ये पूर्व दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा जो आहे तो ठेवू शकता. स्वतःहून तो विझवायचा नाही. जोपर्यंत तो जळतोय तोपर्यंत तो दिवा जळू द्यायचा आहे हे लक्षात घ्या तुम्ही. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो दिवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. आता एकापेक्षा जास्त तुमची मुलं असतील तर तुम्ही दिवा मात्र एकच करायचा, पण मुटके जे आहेत ते प्रत्येक मुलासाठी 2 वेगवेगळे असे करायचे. म्हणजे प्रत्येक मुलासाठी 2 अशा पद्धतीने तुम्ही मुटके करायचे आहेत. जेवढी मुलं आहेत तुमची तर त्यांचं तुम्ही औक्षण आधी दिव्याने एकत्रच करून घ्यायचं आहे. समजा 2 मुलं आहेत तर दोन्ही मुलांचं औक्षण दिव्याने तुम्हाला करून घ्यायचं आहे. एका मुलाचं औक्षण झालं की दुसऱ्या मुलाचं औक्षण करायचं, तो दिवा शेजारी ठेवायचा. आणि जी काळी मिरी आणि पिवळी मोहरी आपण वापरणार आहोत ती मात्र प्रत्येक मुलासाठी वेगवेगळी वापरायची. ते उतरून झालं की दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा मग दुसऱ्या मुलावरून उतरून टाकण्यासाठी दुसरी काळी मिरी आणि पिवळी मोहरी घ्यायची आहे. उद्या तुम्ही हिरव्या मुगाचं दान अवश्य करा. बुधवार आहे त्यामुळे बघा गणपती मंदिरामध्ये जाऊन तिथे यथाशक्ती तुम्ही हिरवे मूग जे आहेत तर ते ठेवून यायचे आहेत. म्हणजे ते आपोआप कोणाला तरी दान म्हणून दिले जातील किंवा अन्नदान जे असतं तर ते पण तुम्ही करू शकता. तुम्ही तुमच्या मुलांच्या हातून पण हे हिरवे मूग जे आहेत ते गणपती मंदिरामध्ये तिथे कुणालाही दान करू शकता किंवा तिथे ठेवू शकता. यामुळे बघा आपला बुधग्रह जो आहे तो बलवान होतो. जे काही कुंडलीतले आपले दोष आहेत ते देखील दूर होतात. त्यामुळे बघा सगळ्यांनी हे उपाय करा. मुलांवरून ही गोष्ट जी आहे मी सांगितलेल्या वस्तू ते उतरवून टाका. यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये जे काही अडथळे येत आहेत किंवा जे काही संकट भविष्यामध्ये येणार असतील ती देखील दूर होतात, टळली जातात. हा उपाय तुम्ही 5 वर्षांच्या मुलांपासून ते अगदी मोठ्या मुलांपर्यंत, मुलामुलींपर्यंत करू शकता.